आज आपण मस्त असा खमंग खुसखुशीत भरपूर लेअर असणारा मसाला पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो, चवीला रुचकर लागतो. लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक पदार्थ करत आहोत. आज आपण करतोय मसाला पराठा. अतिशय सुंदर लागतो चवीला. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय सुंदर लागतो, लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, नाश्त्याला सुद्धा करू शकता. अतिशय सुंदर होतो हा पराठा. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर मसाला पराठा तयार करण्यासाठी इथे एक परातीमध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घालते. त्यानंतर यामध्ये थोडंसं साधारण पाव चमचा मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्येच 1 चमचाभर फक्त तेल घालायचं, मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की याच्यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जशी पोळीसाठी आपण कणिक मळतो अगदी तशीच कणिक इथे मळून आपल्याला तयार करायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही छान असा हा गोळा मी इथे मळून तयार केलेला आहे. पोळीसाठी जशी कणिक मळतो अगदी तशीच कणिक इथे मळून तयार केलेली आहे. तर आता झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटं आपण ही कणिक मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर मसाला पराठा तयार करण्यासाठी आपली कणिक रेस्ट होण्यासाठी मी ठेवलेली आहे. तर आता इथे एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण मसाला तयार करून घेऊयात. इथे एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा चाट मसाला, एक मोठा चमचा सांबर मसाला आणि एक मोठा चमचा धनेजिरे पूड मी इथे घेतलेली आहे. तर आता हे सर्व मसाले आपण या वाटीमध्ये घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून झालं की हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ बेतानीच घालायचं आहे. मस्त. तर इथे आपला हा मसाला पराठा तयार करण्यासाठीचा मसाला इथे बनवून आपला तयार आहे. तर इथे ही कणिक साधारण 10 ते 15 मिनिटं मी मुरण्यासाठी ठेवलेली होती. बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित आपली कणिक इथे मुरलेली आहे. आता त्याच्यामधून आता छोटे छोटे आपण गोळे काढून घेऊयात. तुम्हाला कितपत मोठा पराठा करायचा आहे, छोटा करायचा आहे त्या हिशोबाने.
व्यवस्थित हे गोळे मी करून घेतलेले आहेत. तर आता त्या गोळ्यातून एक गोळा आपण घेऊयात, हातावरती एकसारखा करून घ्यायचा, सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि ह्याची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आता ही पोळी इथे व्यवस्थित मी लाटून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, आता यावरती एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि तेल व्यवस्थित असं ब्रश करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही तुपाचा वापर केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. मस्त, हे बघा. आणि आता यावरती हा जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे ना, हा मसाला यावरती घालून घ्यायचा. तुम्हाला कितपत हवाय त्या हिशोबाने. हाताने जरी घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे घालून झालं की यावरती थोडीशी मी कसुरी मेथी हातावरती क्रश करून घालतीये, म्हणजे त्याची चव खूप सुंदर उतरते पराठ्यामध्ये. हे बघा, तुम्ही कसुरी मेथीच्या ऐवजी कोथिंबीर जरी घातली तरी सुद्धा चालू शकतं, किंवा पुदिना जरी घातला तरी सुद्धा त्यांनी पण चव खूप छान येते. तर आता हे घालून झालं की पराठ्याची ही साईड, खालची साईड उचलायची आणि दुमडून घ्यायची. हे बघा, जसं आपण पंखा तयार करतो ना तसंच. हे बघा, उचलायची, दुमडून घ्यायची. बघा, थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हे छान व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं. आणि ह्याची एक साईड उचलायची, ही आत घालून घ्यायची आणि ही जी दुसरी साईड आहे ही दुसरी साईड आपल्याला उचलून अशी गोल फिरवून घ्यायची आहे. प्रेस करायचं आहे आणि मधल्या साईडने ही साईड जी आहे ही व्यवस्थित अशी टक करून घ्यायची. हे बघा, आणि प्रेस करून घ्यायचं अशा पद्धतीने. ऑलरेडी किती सुंदर लेयर्स दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही. हातानेच थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे. मस्त. आता सुकं पीठ लावायचं दोन्ही साईडनी आणि छान व्यवस्थित ह्याचा पराठा लाटून घ्यायचा. शक्य होईल तेवढा पातळ लाटून घ्यायचा.
तर इथे हा पराठा आपला इथे बनवून तयार आहे. तर आता अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे मी बनवून तयार करते. तर आता हा पराठा आपण व्यवस्थित भाजायला घेऊयात. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतोय. तवा ऑलरेडी गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर हा पराठा याच्यावरती आता घालून घेऊयात आणि छान व्यवस्थित भाजून घेऊयात. जेवढा जास्ती हा पराठा तुम्ही छान व्यवस्थित तेल लावून भाजाल ना, तेल लावू शकता, तूप लावू शकता, तेवढे त्याचे लेयर्स छान पडतात. हे बघा, आता थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की पलटवून घ्यायचं आहे आणि मीडियम आचेवरती आलटून पलटून व्यवस्थित हा भाजून घ्यायचा आहे. आता या साईडने थोडंसं आपण तेल लावून घेऊयात. मस्त का सुंदर सुगंध येतोय. आहा, क्या बात आहे. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर लेयर्स दिसतायत ऑलरेडी. तर या साईडने सुद्धा तेल लावून घेऊयात. क्या बात आहे. आणि असं प्रेस करत करत हा पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. मस्त असा खरपूस हा पराठा इथे भाजूनच आलेला आहे आणि बघू शकाल ऑलरेडी छान असे लेयर्स सुटतायत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त भाजून झालेला आहे दोन्ही साईडनी सुद्धा. आता आपण हा सॉगी होऊ नये म्हणून हा पराठा आपण एका जाळीवरती काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने दुसरा पराठा सुद्धा मी इथे भाजून तयार करते. तर आता दुसरा पराठा घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे हे पराठे बघू शकाल इथे तुम्ही तयार झालेले आहेत आणि बघू शकाल इथे तुम्ही लेयर्स किती सुंदर लेयर्स पडलेले आहेत. क्या बात आहे, जबरदस्त. हे बघा, असं केलं तर इझिली ह्याचे लेयर्स व्यवस्थित सेपरेट होतात आणि तुम्ही ह्याला लच्छा पराठा देखील म्हणू शकता. अतिशय सुंदर होतो चवीला, जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने हा पराठा इथे आपण तयार केलेला आहे. बघू शकाल तुम्ही किती सुंदर लेयर्स पडलेले आहेत, किती सुंदर झालेला आहे.
अतिशय छान लागतो चवीला. शाळेत मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता. हा पराठा तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत खाऊ शकता किंवा असाच नुसता जरी खाल्ला तरी सुद्धा अतिशय सुंदर लागतो. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.